गंगापूर तालुक्यातील शेंदुरवादा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची अवस्था अत्यंत चिंताजनक बनली आहे. या शाळेत सदतीस विद्यार्थी शिक्षण घेत असून त्यापैकी वीस मुली आणि सतरा मुलं आहेत. बहुसंख्य विद्यार्थी एस सी, एस टी आणि व्ही जे एन टी समाजातील आहेत. मात्र शाळेत मूलभूत सुविधांचा गंभीर अभाव दिसून येतोय. मुला मुलींच्या शौचालयांचे दरवाजे तुटलेले असून शाळेचे कंपाऊंड वॉल हे झुकलेल्या अवस्थेत आहेत. विशेषतः बाथरूम लगतची भिंत ही केव्हाही कोसळण्याची भीती आहे. शाळेतील पाण्याच्या टाकीत पाणी नसून हातपंपही बंद अवस्थेत आहे. पिण्याचं पाणी शाळेजवळील मोठ्या टाकीतून नळीच्या सहाय्यानं आणलं जातं, जे धोकादायक ठरतंय. शाळेला प्ले ग्राउंड असलं तरी पावसाळ्यात पाणी साचत असल्यानं विद्यार्थ्यांना बसणं आणि खेळणं अशक्य होतं. धक्कादायक बाब म्हणजे शाळा थेट रस्त्यालगत असून संरक्षणासाठी कंपाऊंड वॉलच नाही. त्यामुळे चिमुकल्यांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर बनत चाललाय. इतक्या गंभीर समस्या असूनही प्रशासनाकडून ठोस कार्यवाही झालेली नाही. तात्काळ दुरुस्ती, सुरक्षित पाणी पुरवठा आणि संरक्षण भिंत उभारण्याची मागणी पालक आणि ग्रामस्थांनी केली. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी माधव खिल्लारे यांनी.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं news Marathi twenty four by seven मध्ये. आपण आहोत शेंदूरवादा या गावामध्ये. इथे आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. बाथरूम आहे, आपण बघूया. इथले जे ग्राउंड आहे, प्ले ग्राउंड असतो मुलांच्या खेळण्यासाठी आणि जवळपास इथे पाण्याची पण व्यवस्था मला वाटतं नाही आहे, असं व्यवस्था पण नाही आहे. तरी इकडे आपण बघूया काय काय कमी आहे ह्या जिल्हा परिषद शाळेमध्ये. बघू शकता तुम्ही, जिल्हा परिषद शाळेपासून ही टाकी आहे पाण्याची, इथे जवळच आहे. परंतु इथली जी जिल्हा परिषद शाळा आहे ह्या टाक्यामध्ये पाणी नाही, दुरावस्था झालेली आहे इथे. तरी इथे एक पंप घेतला होता त्यांनी, हापशी पंप, परंतु तो नादुरुस्त दिसतोय. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता इथले कंपाऊंड आहे, कंपाऊंड सर्व उखडलेलं आहे. मुलांसाठी जे प्लेग्राऊंड आहे तिथली दुरावस्था तुम्ही बघू शकता. पूर्ण काट्या पण ज्याला आपण म्हणतो हे सर्व इथे आहे. विद्यार्थ्यांसाठी हे बाथरूम आहे, बघू शकता तुम्ही, पूर्ण मोडकळीस आलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता इथला दरवाजा बघू शकता, इथली परिस्थिती बघा, इथली व्यवस्था बघा कशी आहे, महिलांसाठी मुलींसाठी आहे. बघा तुम्ही बघू शकता टोटली हे सगळं खराब झालेलं आहे. इथे कोणी मला मुलांची मोठी कुचंबना होत असेल. हा पाठीमागचा भाग आहे. आणि ही जी शाळेची कंपाऊंड वॉल ज्याला आपण म्हणतो, ही कंपाऊंड वॉल पूर्ण एका साईडला झुकलेली आहे आणि ती केव्हाही कोसळू शकते पावसामध्ये. एखादा मुलगा इकडे येताना जर अंगावर काही पडली, काही दुर्घटना झाली तर याला जिम्मेदार कोण राहणार आहे? हे बघू शकता तुम्ही, हे संडास बाथरूम आहे. हे महिला मुलींसाठी इकडलं आहे, हे मुलींचं चित्र आहे आणि मुलांसाठी जे चित्र आहे. बघूया आपण आतमध्ये कसं आहे ते.
सगळं पडलेलं आहे, पूर्ण कोलमडलंय, पडलंय. इथे विचू काटे पण आतमध्ये ब- असू शकतात असं इथल्या एका विद्यार्थ्याने सांगितलं छोट्याशा. त्यामुळे त्यांना भीती वाटते, त्यांना बाहेर जावं लागतं आणि मुलींसाठी फार मोठी कुचंबना होते इथे. हे किचन आहे जिल्हा परिषद शाळेचं, जिथे कि खिचडी वगैरे बनवतात. बघूया खिचडी वगैरे बनते इकडे कशी आहे. इथे पाण्याची टाकी आहे. इथं पाणी नाही म्हणता तुम्ही हापशाला याला, तर पाणी कुठून मागवतो सर?
ते ग्रामपंचायतचं
ग्रामपंचायतच्या नळातून,
कुठून?
पाणी
ग्रामपंचायतचं नळ व्यवस्था आहे.
कुठे आहे ग्रामपंचायतीची नळ व्यवस्था?
ग्राम तिथे टाकी बाजूला तिथून अं, नळ घेत नळ घेतलेला आहे तिथून आपण.
अच्छा, ती टाकी आहे. त्या टाकीतनं तुम्ही काय करता? अच्छा, तिथून नळ घेतला एवढं लांब वरती.
हो.
आणि हे जी टाकी आहे तुमची शाळेची, याचं?
नाही, इथं हा बोर नादुरुस्त असल्यामुळे या टाकीमध्ये पाणी जात नाही.
हे तिथं पडेल.
अच्छा, ह्या टाकीमध्ये म्हणजे टाकी कोरडीच असती.
कोरडी जात. परिषद जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भुसारणी वस्ती या शाळेमध्ये गेल्या तीन महिन्यापासून मी या ठिकाणी अ, कार्यरत आहे. त्याचबरोबर काही अ, संडास बाथरूम असेल, मुलांचं शौचालय ते अ, मोडकळीस आलेलं आहे. त्याची दुरुस्ती जर झाली तर मुलांची जी अ, नैसर्गिक विधीची जी सोय आहे ती लवकरच व्हायला पाहिजे असं मला वाटतं. त्याचबरोबर हा रस्त्याच्या कडेला असल्यामुळे ही शाळा, आमच्या शाळेला कंपाऊंड गरजेचं आहे, कारण मुलं अ, गाड्या अ, मुलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं कंपाऊंड असलं की मुलं जाण्या येण्यासाठी किंवा परस्पर ते रोडवर जाणार नाहीत. त्याचबरोबर या ठिकाणी पावसामध्ये पाणी तुंबलं जातं आणि पाणी तुंबत असल्यामुळे अ, मुलांना जाण्या येण्यासाठी किंवा ग्राउंड जे आहे प्ले ग्राउंड त्याच्यामध्ये अडचणी येतात. त्या ठिकाणी जर मुरूम किंवा आणखी जर गट्टूसारखे जर काही झालं तर निश्चितच या शाळेच्या मुलांना खेळण्यासाठी मैदान उपलब्ध होईल.
पाठपुरावा केला तर काय आश्वासन मिळालं तुम्हाला प्रशासनाकडनं?
अ, प्र- स्वच्छतागृहाच्या बाबतीमध्ये प्रशासन जागरूक आहे. लवकरच या ठिकाणी प्रशासन आपल्याला स्वच्छतागृह अ, उपलब्ध करून देणार आहे. त्यानंतर कंपाऊंडच्या दृष्टीनं सुद्धा माझे प्रयत्न आहेत, त्यांना म- म्हणजे अ, या ठिकाणी लवकरच तेही उपलब्ध होईल.
दूर.
माझं नाव लक्ष्मण उत्तमराव निकम, मी प्रभारी मुख्याध्यापक आहे. ही शाळा अ, दुर्बल घटक आहेत, त्यामध्ये एस सी, एस टी आणि व्ही जे एन टी या मुलांचं जास्त या ठिकाणी संख्या आहे. आणि या शाळेचं नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भुसारणी वस्ती, केंद्र शेंदुरवादा, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
वाशिम पोलिसांनी गुन्हेगारीवर आळा घालण्यासाठी राबवलेल्या धडक मोहिमेत देशी बनावटीच्या पिस्तुलासह तरुणाला अटक करण्यात आले. सोमवारी स्थानिक गुन्हे शाखेला पंचशील नगर परिसरात एक इसम पिस्तूल घेऊन फिरत असल्याची माहिती मिळाली. पोलीस निरीक्षक प्रदीप परदेशी यांच्या मार्गदर्शनाखालील पथकानं जागमाता परिसरात छापा टाकला. महादेव मंदिराजवळ संशयित इसम हा पळण्याचा प्रयत्न करत असताना त्याला ताब्यात घेण्यात आलं. अंगझडती दरम्यान देशी बनावटीची पिस्तूल आणि मॅगझिनमध्ये दोन जिवंत काडतुसं आढळले. अटक करण्यात आलेल्या इसमाचं नाव पवन चिंतामण जोरेवार असं आहे. त्याला वाशिम शहर पोलीस स्टेशनकडे सुपूर्द करण्यात आलंय. शस्त्र कुठून आणलेत याचा पुढील तपास पोलीस करत आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विश्वास कुटे यांनी. भारतीय जनता पक्षाचे समीर राजूरकर यांनी महापौर पदाचा तर शिवसेना शिंदे गटाचे राजेंद्र जंजाळ यांनी उपमहापौर पदाचा अधिकृत पदभार स्वीकारलाय. महानगरपालिकेच्या सभागृहात झालेल्या सोहळ्यास भाजप आणि शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी आणि नगरसेवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महापौर समीर राजूरकर यांनी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वांना सोबत घेऊन काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. उपमहापौर राजेंद्र जंजाळ यांनी नागरी समस्या, पायाभूत सुविधा आणि स्वच्छतेवर विशेष लक्ष देणार असल्याचं सांगितलं. पदभार स्वीकारल्यानंतर कार्यकर्त्यांनी जल्लोष करत अभिनंदन केलं. शहराच्या विकासाच्या दृष्टीनं हे नवं नेतृत्व महत्त्वाचं ठरणार असल्याची प्रतिक्रिया उपस्थितांनी व्यक्त केली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी प्रवीण खरात यांनी.
हा विकास
अरे बैकग्राउंड मत निकालो, फ्रंट वो देखो कितना भारी है.
अकोट विभागात उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल दहीहंडा पोलीस स्टेशनचे ठाणेदार गोपाल ढोले यांचा गौरव करण्यात आलाय. डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये भाग एक ते पाच गुन्ह्यांच्या प्रकरणात अकोट विभागातून जास्तीत जास्त निर्गती केल्याबद्दल उपविभागीय पोलीस अधिकारी निखिल पाटील यांच्या हस्ते गोपाल ढोले यांना प्रशस्तीपत्र प्रदान करण्यात आलं. कर्तव्य दक्षता, कार्यतत्परता आणि उत्कृष्ट सेवाभावाची दखल घेत महाराष्ट्र पोलीस दलातर्फे त्यांचं हार्दिक अभिनंदन करण्यात आलं. या सन्मानामुळे दहीहंडा पोलीस स्टेशनमधील अधिकारी आणि कर्मचारी वर्गानं आनंद व्यक्त केला. गोपाल ढोले यांच्या कामगिरीचं सर्वत्र कौतुक होतंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विशाल गवई यांनी.
इतिहास फक्त अभ्यासक्रमापुरता नसून तो अनुभवायचा असतो, हेच दाखवून देणारा शिवरायांचा पराक्रम आणि मावळ्यांचं शौर्य शिवकालीन शस्त्रास्त्र इतिहास हा विशेष कार्यक्रम नाशिक इथं सुरू झालाय. या कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम, मावळ्यांचं शौर्य, शिवकालीन शस्त्रास्त्र, नाणी तसंच त्या काळातील युद्धकलेचा थरारक इतिहास प्रत्यक्ष पाहण्याची सुवर्णसंधी नागरिकांना मिळणार आहे. ही केवळ प्रदर्शनी नसून स्वाभिमान, प्रेरणा आणि राष्ट्रभावना जागवणारा जिवंत इतिहास असल्याचं आयोजकांनी सांगितलंय. विद्यार्थी, शिक्षक, इतिहासप्रेमी तसंच सर्वसामान्य नागरिकांनी आणि समूहाने या कार्यक्रमाला भेट देऊन शिवरायांचा वारसा अनुभवा असं आवाहन करण्यात आलंय. अभ्यासासोबतच स्वाभिमान आणि प्रेरणा देणारा इतिहास अनुभवण्याची ही दुर्मिळ संधी आहे. हा कार्यक्रम छत्रपती शिवाजी महाराज इंडोअर स्टेडियम, इंदिरा गांधी पुतळ्यासमोर, आढावनगर इथं पंधरा फेब्रुवारीपर्यंत सकाळी नऊ ते सायंकाळी सात या वेळेत आयोजित करण्यात आलाय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी प्रवीण पाटील यांनी.
आजी, शिवराय आणि त्यांचे मावळे किती शूर होते नाही?
हा
अगं, इतिहासात आम्हाला त्यांच्या पराक्रमाच्या गोष्टी आहेत. मला खूप आवडतो त्यांचा काळ.
हो ग, खरंय. शिवरायांचे आठवावे ते रूप, शिवरायांचा आठवावा तो प्रताप. अगं, शिवाजी महाराजांचा काळ म्हणजे फार पराक्रमी काळ होता, जिथे तलवार केवळ शस्त्र नसून स्वराज्याची शपथ होती.
खरंच सगळं वेगळंच असेल ना ते?
हा.
ते खेळ, ते शस्त्र, त्या वेळेची नाणी, ते लढाया, ते किल्ले.
हो, तुला माहितीये, त्या काळातील नाणी म्हणजे राजाची ताकद आणि स्वाभिमान सांगायची.
हम्म पण याची आपण फक्त कल्पनाच करू शकतो. आताच्या काळात कुठे हे सगळं बघायला मिळेल?
का? अगं मिळेल ना, आजच मी याच्याबद्दल जाहिरात वाचली.
कुठली?
अगं, आपल्या नाशिकमध्ये शिवकालीन शस्त्रास्त्र, मर्दानी मावळ्यांचे खेळ, ऐतिहासिक कालीन नाण्यांचं भव्य प्रदर्शन भरतंय. आणि एवढंच नाही तर व्याख्यानातून आपल्याला शिवकालीन लढायांचा इतिहास सुद्धा ऐकायला मिळणार आहे.
आजी, मग आपण पण जायचं का?
अगं, आपणच नाही, तुझ्या सगळ्या मित्रमैत्रिणींना पण सांग आणि नाशिककरांनी सुद्धा नक्की बघावं असं सुंदर भव्य प्रदर्शन आहे हे.
हम्म.
एक लाठी लेकीच्या मनगटासाठी आणि तिच्या भविष्यासाठी. छत्रपती शिवाजी महाराज इंडोर स्टेडियम, सागर अप्पा आढाव चौकाजवळ, इंदिरा गांधी पुतळ्यासमोर, आढाव नगर, दसक जेल रोड, नाशिक रोड. येताय ना प्रदर्शन बघायला?
मी तर येणार आहे प्रदर्शन बघायला. तुम्ही पण नक्की या.
तुम्ही पण नक्की या.
मराठा विद्या प्रसारक समाजाचे जनता विद्यालय पाटोदे केंद्र क्रमांक शून्य दोन एक पाच इथं इयत्ता बारावीच्या परीक्षेला आजपासून सुरुवात झाली. शासनाच्या निर्देशानुसार यावर्षी परीक्षा सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या कडक निगराणीत निरीक्षणाखाली आहे. परीक्षेसाठी आलेल्या एकूण पाचशे त्र्याहत्तर विद्यार्थी विद्यार्थिनींना प्रथम विद्यालयाच्या प्रांगणात जमा करून त्यांच्याकडे कॉपी आहे का हे तपासण्यात आलं. त्यानंतर त्यांना परीक्षा हॉलमध्ये प्रवेश देण्यात आला. शासनानं प्रथमच अशा प्रकारचं नियोजन केल्यानं परीक्षेची कार्यपद्धती अधिक कठोर आणि शिस्तबद्ध करण्यात आले. विद्यार्थ्यांनी कोणत्याही प्रकारचा गैरप्रकार करू नये यासाठी त्यांना आवश्यक त्या सूचना देण्यात आल्या. परीक्षा केंद्रावर पोलीस आणि होमगार्ड कर्मचारी सज्ज असून पालकांनी बाहेरून कोणतेही साहित्य पुरवू नये यासाठी विशेष दक्षता घेण्यात येते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी प्रवीण पाटील यांनी.
जनता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये आज एस एस सी बोर्डाची परीक्षा सुरू झालेली आहे. आपल्या या केंद्रामध्ये मी केंद्र संचालक म्हणून काम करतो आहे आणि सहाशे चौऱ्याहत्तर विद्यार्थी म्हणजे तेवीस ब्लॉक आज आहे. जवळजवळ नऊ तारखेपर्यंत ही परीक्षा होणार आहे. परीक्षा ही कॉपीमुक्त, भयमुक्त वातावरणामध्ये झाली पाहिजे यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. विद्यार्थी कुठल्याही प्रकारचं दडपण घेणार नाही यासाठी त्यांचं अगोदर मानसिक सक्षमीकरण करून सूचना दिलेल्या आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थी या परीक्षेला आनंदाने कसे सामोरे जातील यासाठी आमचा सर्व केंद्र संचालक म्हणून आणि सर्व आमचा जो स्टाफ आहे आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि ही परीक्षा अतिशय भयमुक्त, कॉपीमुक्त आणि शासनाच्या आणि त्याचप्रमाणे नाशिक विभागीय बोर्डाच्या सूचनेनुसार सर्व प्रकारची काळजी या ठिकाणी आम्ही घेतलेली आहे. विद्यार्थ्यांच्या पाण्याची असेल, विद्यार्थ्यांच्या आरोग्यासाठी असेल, सर्व सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहे. त्याचप्रमाणे ही परीक्षा आता विभागीय बोर्डाच्या आदेशानुसार नव्हे तर शासनाच्या आदेशानुसार ही सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या खाली सुरू केलेली आहे. सर्व ब्लॉकमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे आहे आणि त्यानुसार ही परीक्षा आज आपण या ठिकाणी संपन्न होत आहे. मी सर्व विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा माझ्या केंद्रातल्या शुभेच्छा देतो. त्यांना यश मिळो, ते मोठे हो आणि ही परीक्षा सुरळीत कशी पार पाडता येईल यासाठी मी नऊ तारखेपर्यंत सतत प्रयत्न करत राहील. धन्यवाद.
आज इयत्ता बारावीच्या बोर्ड परीक्षा सुरू होत आहे. आमचे जनता विद्यालय पाटोदा हे परीक्षा केंद्र क्रमांक झिरो दोनशे पंधरा या ठिकाणी जवळजवळ पाचशे त्र्याहत्तर विद्यार्थी प्रविष्ट झालेले आहेत. या वर्षीच्या परीक्षेचं वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण परीक्षा ही सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या निरीक्षणाखाली होत आहे. त्याच्यामुळं परीक्षेचं गांभीर्य आणि विभागीय मंडळाने परीक्षेमध्ये पारदर्शकता यावी यासाठी अतिशय चांगला स्तुत्याचा उपक्रम केलेला आहे. त्यामुळे विद्यार्थी जे गैरप्रकार करतात त्याला आळा बसण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे विद्यार्थी अभ्यास करून प्रामाणिकपणे पेपर देतील अशी अपेक्षा आहे. एवढंच मी या निमित्ताने सांगतो. आणि या ठिकाणी कुठलाही गैरप्रकाराला आम्ही कुठलीही होणार नाही याची आम्ही काळजी घेऊ. धन्यवाद.
विद्यार्थ्यांना शुभेच्छा द्या.
आणि सर्व परीक्षार्थींना या वर्षीच्या परीक्षेसाठी जनता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय पाटोदे यांच्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
शरद पवारांची तब्येत पूर्णतः ठणठणीत असून काळजी करण्यासारखं काही कारण नाही असं विठ्ठल शेठ मनियार यांनी सांगितलं. आता तब्येत एकदम व्यवस्थित आहे. काल खोकला होता म्हणून त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. सध्या विश्रांतीसाठी त्यांना दवाखान्यातच ठेवण्यात आलंय. कार्यकर्त्यांशी बोलल्याशिवाय त्यांना राहवत नाही आणि बोलले की त्रास होतो असंही मनियार यांनी सांगितलं. शरद पवारांची प्रकृती स्थिर असून डॉक्टरांनी विश्रांतीचा सल्ला दिलाय असं विश्वजित कदम यांनी सांगितलंय. शरद पवार आणि सुप्रिया सुळे दोघांचीही भेट घेतली. शरद पवार यांची प्रकृती स्थिर असल्याचं डॉक्टरांचं म्हणणं आहे. त्यांना सध्या आराम आणि विश्रांतीची गरज असल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांनीही सुप्रिया सुळे यांच्याकडून शरद पवार यांच्या तब्येतीची विचारपूस केली असंही त्यांनी सांगितलं.
देशाचे ज्येष्ठ नेते पवार साहेबांना काल अचानक रुबी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं गेलं ही बातमी माझ्यासह महाराष्ट्राला समजली आणि मी आज त्यांना भेटायला आलेलो आहे. तिथे खासदार सुप्रियाताईंची भेट माझी झाली. पवार साहेबांना मी पाहू शकलो. तब्येत त्यांची चांगली आहे आणि प्रकृती स्थिर आहे असं डॉक्टरांचं मत आहे. पण निश्चित स्वरूपात त्यांचं वयोमान पाहता पुढचे काही दिवस त्यांना आराम आणि विश्रांती द्यावी असं डॉक्टरांची सूचना.
राहुल गांधी किंवा सोनिया गांधी यांचा फोन झालाय का आणि तब्येतीची विचारणा?
मला वाटतं सुप्रियाताईंशी बोलणं झालं आहे त्यांचं आणि सुप्रियाताईंशी बोलणं होऊन त्यांनी तब्येतींची विचारपूस केली असं मला समजलंय.
म्हणजे कोणी केलं? सोनिया गांधी, राहुल गांधी दोघांनी.
नाही, ते नक्की मला माहीत नाही, पण गांधी कुटुंबातल्या काही सदस्यांनी सुप्रियाताईंशी फोन करून विचारपूस केली एवढं मला लक्षात आलंय. चालेल.
काय सांगाल, साहेबांची तब्येत कशी आहे? डॉक्टरांनी काय सांगितलं?
साहेबांची तब्येत अत्यंत उत्कृष्ट आहे, काही कुठलाही प्रॉब्लेम नाही आहे. काल त्यांना खोकला जास्त होता म्हणून ऍडमिट केलं आणि सगळे इन्व्हेस्टिगेशन्सही झालेत आणि कुठल्याही याच्यामध्ये कुठलेही प्रॉब्लेम्स नाही आहेत आणि त्यांना आराम करायचा आहे. एक दिवस आराम करण्यासाठीच हॉस्पिटलमध्ये आहे. अदरवाईज कुठलेही ऑक्सिजन वगैरे काही कुठले प्रॉब्लेम नाही आहेत. अत्यंत स्वस्थ असे साहेब आहेत. छान.
रिपोर्ट रिपोर्ट आल्यानंतर डॉक्टर म्हटलेले की पुढची ट्रीटमेंट करण्यात येणार आहे, डिस्चार्ज.
डिस्चार्ज हा
डिस्चार्ज आता एका दिवस घेतील, कारण थोडंसं अजून चोवीस तास होत आहेत, तर एका दिवस तर राहतात ना. इन्व्हेस्टिगेशन चालू असतात, त्याचे रिपोर्ट येण्याचे बाकी असतात. अदरवाईज पूर्णतः नॉर्मल आहे साहेब, कुठलेही काळजीचं कारण नाही.
आज
तब्येतीच्या काळजी करण्यासाठी फोन आला होता, पंतप्रधानांनी फोन केला होता, काय बोलणं झालं?
मला माहिती नाही काय बोलले ते. पंतप्रधानांचा फोन आल्याचंही मला माहिती नाही, त्यामुळे मी काय त्याच्यावरती सांगणार तुम्हाला.
नाही, काल काल रोहित दादांनी यानंतर आज हॉस्पिटल
देखील आवाहन केलं कार्यकर्त्यांना रुग्णालयात गर्दी करू नका.
हो, भेटायचं भेटायचं यासाठी नाही आहे की साहेबांना भेटलं तर ते बोलतात, राहत नाही त्यांना, कार्यकर्त्यांबरोबर बोलतात आणि बोललं की त्रास होऊ शकतो, खोकला आहे त्यामुळं त्यांना त्यासाठी सगळ्या कार्यकर्त्यांना आणि साहेबांची जी प्रेमी मंडळी त्यांना अपील केलेलं आहे की त्यांनी हॉस्पिटलमध्ये येऊन साहेबांना त्रास देऊ नये, भेटू नये. ठीक आहे.
चंद्रपूर महानगरपालिकेच्या महापौर पदासाठी आज झालेल्या निवडणुकीत भाजपच्या संगीता खांडेकर यांनी विजय मिळवला. खांडेकर यांना बत्तीस मतं मिळाली. काँग्रेसच्या नगरसेविका वैशाली महाडोळे यांना एकतीस मतं मिळाली. अतिशय अटीतटीच्या या लढतीत भाजपनं एक मताच्या फरकानं बाजी मारली. विजयानंतर महापौर संगीता खांडेकर यांनी सर्वप्रथम आमदार सुधीर मुनगंटीवार यांचे आभार मानले. तसंच सर्व नगरसेवकांचेही त्यांनी मनपूर्वक आभार व्यक्त केले. चंद्रपूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आपण प्रामाणिक प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. पाणी पुरवठा, रिंग रोड, महानगरपालिका शाळांचा विकास ही प्राधान्याची कामं असतील असं त्यांनी स्पष्ट केलंय.
मी सर्वप्रथम आमचे सुधीर भाऊ यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करते. तसेच सगळे आमचे नगरसेवक, सगळे बंधू, सगळ्या प्रभागाचे यांना सुद्धा मी धन्यवाद करते. मी महापौर झाल्यानंतर आज मला संधी दिली आहे, तर या शहराचा विकास कसा होईल, पाणी व्यवस्था असो, रिंग रोड असो, महानगरच्या शाळा असो, सगळे मी या शहरासाठी पूर्ण प्रयत्न करेन. आणि आमच्यासोबत आमची भाऊ आहे, त्याच्यामुळे आम्ही केंद्रात सुद्धा राज्यात सुद्धा आम्ही भरपूर निधी या शहरासाठी आणून विकास.
राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आज सिंधुदुर्ग आणि कोकणातील आंबा शेतकऱ्यांच्या परिस्थिती संदर्भात चर्चा झाली. या चर्चेत एकूणच या हंगामातील आंब्याची परिस्थिती, मग तो मोहर असो किंवा आंबा गळून पडल्यामुळे झालेलं नुकसान असो, याबाबतची सविस्तर माहिती मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री तसंच संपूर्ण मंत्रिमंडळासमोर मांडली आहे, अशी माहिती मंत्री नितेश राणे यांनी दिली आहे. मुख्यमंत्र्यांनी संबंधित कृषी विभागाच्या मंत्रालयीन सचिवांना या विषयाचा सखोल अभ्यास करून माहिती संकलित करण्याचे आदेश दिलेत. या संदर्भात एक अभ्यासगट स्थापन करून मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली कोकणातील आंबा बागायतदार आणि शेतकऱ्यांच्या समस्यावर लवकरात लवकर स्वतंत्र बैठक घेण्यात यावी अशी मागणीही केली असल्याचं ते म्हणाले.
आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सिंधुदुर्गात आणि कोकणाच्या आंबा शेतकऱ्यांच्या परिस्थिती संदर्भात चर्चा झाली. त्या चर्च एकंदरीत आंबाची ह्या सीझनची परिस्थिती, मोहर असेल आणि एकंदरीत आंबा गळून पडल्यामुळे आज सीझन असताना पण आंबा शेतकऱ्यांची अतिशय जे दयनीय परिस्थिती आहे त्याची संपूर्ण माहिती मी आदरणीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि पूर्ण मंत्रिमंडळाच्या समोर मांडली आणि ते ऐकल्यानंतर आदरणीय मुख्यमंत्र्यांनी संबंधित कृषी खात्याचे मंत्रालयाचे जे सचिव आहेत त्यांना ह्याबद्दल सखोल अभ्यास करायला सांगितला, माहिती गोळा करण्यासाठी सांगितली. मी ही मागणी केली की ह्या संदर्भात पाहिजे तर एक अभ्यास गट तयार करून आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात लवकरात लवकर आंबा बागायतदारांच्या आणि आंबा शेतकऱ्यांच्या संदर्भात आणि कोकणातल्या एकंदरीत आंब्याच्या संदर्भात एक बैठक लवकरात लवकर लावावी. त्यानुसार आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी पहिली माहिती गोळा करून त्या बाबतीमध्ये लवकरात लवकर निर्णय घेण्याच्या दृष्टिकोनातून निर्देश दिलेले आहेत. राज्य सरकार म्हणून आंबा शेतकऱ्यांच्या मागे आम्ही खंबीर पद्धतीने उभे आहोत आणि लवकरात लवकर मदत देण्याच्या दृष्टिकोनातून आमचं काम सुरू झालेलं आहे. धन्यवाद.
छत्रपती संभाजीनगर शहराच्या महापौरपदी भाजपचे समीर राजूरकर विजयी झालेत. महानगरपालिकेच्या महापौरपदाच्या निवडणुकीत त्यांनी एमआयएमचे उमेदवार अशोक हिवराळे यांचा सदतीस मतांनी पराभव केला. या निवडणुकीत समीर राजूरकर यांना एकूण एकशे पंधरा पैकी सत्तर मतं मिळाली. एमआयएमचे अशोक हिवराळे यांना तेहतीस मतांवर समाधान मानावं लागलं. महापौरपदाच्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी आणि शिवसेना ठाकरे गटाचे नगरसेवक तटस्थ राहिले. काँग्रेसनं तिकीट नाकारल्यानंतर बंडखोरी करत अपक्ष म्हणून निवडणूक लढवलेले प्रशांत दानव आज उपमहापौरपदी निवडून आलेत. निवडणुकीनंतर ते शिवसेना ठाकरे गटासोबत होते. चंद्रपूरच्या विकासासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमार्फत प्रामाणिकपणे काम करणार असा शब्द त्यांनी दिला. या निवडणुकीत बत्तीस नगरसेवकांनी मला मतदान केलंय अशी माहिती त्यांनी दिली. ईश्वर चिठ्ठीनं निवडून आलो असं ईश्वराचा आभार मानतो अशी प्रतिक्रिया उपमहापौर प्रशांत दानव यांनी व्यक्त केली आहे.
चंद्रपूर शहराच्या विकासासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना मनापासून चंद्रपूर शहराच्या विकासासाठी काम करेल आणि जनतेचे प्रश्न सोडवेल असा मी आपणास शब्द देतो. माझ्या बत्तीस नगरसेवकांनी मला जे मतदान दिलं त्यांचा मनापासून आभार व ईश्वरांनी माझ्या पाठीशी आशीर्वाद दिला त्याबद्दल ईश्वराला सुद्धा मी त्यांचा आभार व्यक्त करतो.
चंद्रपूर शहरातील जनतेचा मी धन्यवाद देतो की या शहरामध्ये भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून या शहराचा विकासाला गती मिळणार आहे. गेल्या दहा वर्षात या शहराचा विकास भाजपने केला आणि पुन्हा या विकासाच्या नव्या पर्वाला आज खूप सुरुवात.
उमरखेड तालुक्यातील बेलखेड व आमला परिसरात शक्तीपीठ महामार्गाच्या मतमोजणी विरोधात शेतकरी दुसऱ्या दिवशीही आक्रमक झालेत. शक्तीपीठ महामार्ग हा उमरखेड तालुक्याला उद्ध्वस्त करणारा असून या प्रकल्पामुळे अनेक शेतकरी भूमिहीन होतील असा आरोप आंदोलक शेतकऱ्यांनी केलाय.
अगोदरच तुळजापूर बोरी महामार्ग, त्यानंतर रेल्वे प्रकल्पामुळे मोठ्या प्रमाणात शेती रस्त्यात गेली आहे. आता शक्तीपीठ महामार्गामुळे उरलेली शेतीही जाण्याची भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. उदरनिर्वाहाचं साधन हिरावलं जात असल्यानं कोणत्याही परिस्थितीत शक्तीपीठ महामार्ग होऊ देणार नाही असा ठाम पवित्रा शेतकऱ्यांनी घेतलाय.
या दोन दिवसापासून अवघ्या चार पाच दिवसामध्ये शासनानं नोटीस दिल्या बेलखेड आणि आमला या दोन्ही गावाला.
मागणी सांगा.
हा, नेमकी मागणी म्हणजे इथं शेतकऱ्याच्या सुपीक जमिनी आहेत, सर्व बागायती जमिनी आहेत, ओलितीच्या जमिनी ह्या रोडमध्ये जात आहेत आणि शेतकऱ्याला तुटपुंज्या स्वरूपाचा मोबदला देत आहेत, त्याला शेतकऱ्याचा विरोध आहे. परंतु शासनाने काय केलं, आता जोर जबरदस्ती करून या ठिकाणी जमीन घेण्या हडपण्याचं काम हे शासन करत आहे. कुठलीही शेतकऱ्याबद्दल या शासनाला दयामया नाही आहे. त्याच्यामुळं पोलीस फोर्स आणून आणि सगळ्या पद्धतीनं शेत शेतकऱ्यावर दडपण आणून आणि गोलमाल पद्धतीनं ते ते शब्द वापरून की बा हे मोबदला मिळणार, ते मोबदला मिळणार. आम्ही चर्चा करायला गेलो असताना त्याच्यातून निष्पन्न कुठलीच गोष्ट झाली नाही. आम्ही चर्चा करायला गेलो, एस डी एम सांगतात की तुम्हाला रेडी रेकनरचे दर आणतो, या वर्षीचे दर देतो, त्या वर्षीचे दर देतो, या कायद्यानुसार देत देतो. कायदे पंडित का शेतकरी का एवढे हुशार आहेत का? आम्हाला ढोबळ मनानं त्याने एक आकडा सांगायला पाहिजे बुवा या गावाला आम्ही या या रेडी रेकनरचे दर निघाले आणि त्या स्वरूपात आम्ही याला मोबदला देऊ. परंतु तशा कुठल्याही स्वरूपात तोंडी बोलण्याला काही अर्थ नाही. लेखी स्वरूपात यानं आम्हाला द्यायला पाहिजे, दोन्ही गावाला सांगायला पाहिजे बुवा आम्ही तुम्हाला एवढा मोबदला.
या बातमीसोबतच बातम्या गावाकडच्यामध्ये वेळ झाल्या तर इथेच थांबण्याची. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत राहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.